नमस्कार मंडळी, मग यूट्यूब चॅनलवर Saara Kitchen Recipe मध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. मग चला तर बघूया आज काय रेसिपी बनणार आहे. ह्याला घेवड्याची शेंग म्हणतात आणि खायला पण खूप छान असते. आता ही भरपूर अशी कवळी कवळी आहे, तर मी तुम्हाला ही कशी साफ करायची ती दाखवते. ह्या अशा ह्याच्या शिरा काढायच्या, हे बघा, आणि मग अशी खोलायची हिला, आणि मग तुम्हाला जितकी बारीक मोठी असं गवारासारखीच आपण साफ करायचे, फक्त याला ना त्याला दोन भाग करून मग ही अशी साफ करून घ्यायची आहे की नाही. मग सोपी सोपी पद्धत. मग आज बाजारातून तुम्हाला दाखवल्याच होत्या सगळ्या भाज्या, तर त्यातली ही घेवड्याची शेंग आहे, मी तुम्हाला दाखवली होती ती साफ पण कशी करायची, मधून दोन भाग करून, कारण की त्याच्यामध्ये आळ्या असतात. तर बघा माझी भाजी मस्त साफ करून झालेली आहे. तर चला तर मग मी तुम्हाला त्याची रेसिपी दाखवणार आहे आणि लागणारं साहित्य. मग इथे मी लसूण घेतलेला आहे, इथे शेंगदाण्याचं कूट आणि हे आपले सगळे घरगुती मसाले. मग मंडळी गॅसवर आता मी कढई ठेवलेली आहे आणि मी आता हे, ही भाजी बनवायला दोन पळी तेल घेणार आहे. मग मंडळी हा बघा तुम्हाला दाखवलं होतं साहित्यामध्ये लसूणच्या पाकळ्या आहेत त्या पंधरा ते वीस आहे. तर हे मी मस्त ठेचून घेणार आहे खलबत्त्यामध्ये, तुम्ही बघू शकता. घेतलेला लसूण मी या गरम तेलामध्ये टाकत आहे, तुम्ही बघा. मग आपला लसूण आता मस्त परतून घेतलेला आहे आपण, तुम्ही बघू शकता मस्त लाल झालेला आहे. तर आता ह्याच्यात आपल्याला मसाले टाकायचे आहेत. हे बघा पाव चमचा हळद, जिरा पावडर, धना पावडर, एव्हरेस्ट तिखा लाल, चवीनुसार मीठ आणि हा आपला घरगुती मसाला आणि थोडासा गरम मसाला. मग हे सगळं एकजीव करून घेऊया. मसाले चांगले तेलामध्ये परतून घेऊया. हे बघा, वाव काय मस्त मस्त ना मसाल्यांचा सुगंध येतोय ना. आणि हे सगळे घरगुती मसाले आहेत आपले, आपण घरी भाजून वगैरे बनवलेले. जर तुम्हाला ह्याची पण रेसिपी पाहिजे असेल ना तर तुम्ही मला नक्की कमेंट्स करा. आता आपले मसाले मस्त परतून झालेले आहे, तुम्ही बघू शकता. आता मी इथे ही घेवड्याची शेंग धुवून ह्या मसाल्यामध्ये टाकणार आहे. आणि परत ह्याला एकजीव करून घेणार आहे. तुम्ही बघू शकता खूप इझी रेसिपी आहे.
हे सगळं गावरान पद्धतीची रेसिपी आहे. माझी आई तर अशाच पद्धतीने बनवते, तिला जास्त तामझाम नाही आवडत, कांदा बिंदा टमाटर तिला अजिबात नाही आवडत, ती फक्त लसणावरच बनवत असते, म्हणून आम्हाला पण तशीच सवय लागली आहे. आता ही आपली एकजीव करून झालेली आहे. आता मी हिला झाकण लावून पाच मिनिटं वाफेवर ठेवणार आहे. मग मंडळी आपले पाच मिनिटं झालेले आहेत. मग हे बघा मी झाकण ठेवलं होतं, बघूया आता. हे बघा मस्त मस्त घेवड्याची शेंग शिजत आहे. मग आता आपण ह्याच्यामध्ये हे दोन चमचे शेंगदाण्याचं कूट घेतलेलं टाकणार आहोत. हे बघा काही टाकायचं नाहीये, फक्त लसूण आणि आपले घरगुती मसाले. आणि मी शेंगदाण्याचा कुटाचा खूप वापर करते, आमच्या घरी शेंगदाण्याच्या कुटामध्ये सगळं बनवतात. काही मेथीची भाजी असली किंवा शेपूची भाजी, तर तशी ही घेवड्याची गवाराची भाजी. हे बघा असं मस्त मिक्स करून घ्या. आणि ही कवळी शेंग असल्यामुळे ही पटकन शिजणार आहे, हिला वेळ लागणार नाहीये. तुम्ही बघू शकता ती आत्ताच थोडीशी शिजलेली आहे, मी तुम्हाला दाखवते. हे बघा दोन भाग होत आहेत त्याचे, पण तरी पण आपण तिला परत पाच मिनिटं ठेवूया आणि हे सगळं मिश्रण एकजीव करून झाकण लावून ठेवूया. मग मंडळी आपल्या आता पाच मिनिटं झालेल्या आहे आणि तुम्ही बघू शकता मस्त आपली भाजी तयार झालेली आहे. आणि तुम्ही बघू शकता मी ह्याच्यामध्ये बिलकुल पाण्याचा वापर वगैरे केलेला नाहीये, फक्त वाफेवर शिजवलेली आहे. पाच मिनिटात ती भाजी तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता किती मस्त शिजलेली आहे बघा. आणि मी या भाकरी बरोबर मस्त मस्त भाकरी पण बनवलेल्या आहेत, तुम्ही इथे बघू शकता या मस्त आपल्या भाकरी पण तयार झालेल्या आहेत. मग झाली की नाही झटपट रेसिपी तयार. मग आता मला तर खूप भूक लागलेली आहे. मस्त घेवड्याची शेंगेची भाजी मस्त तयार झालेली आहे आणि कमी साहित्यात कमी वेळामध्ये. आणि तुम्ही भाजीबरोबर भाकरी चपाती खाऊ शकता, खूप छान लागते भाकरी बरोबर, तर वाव मस्तच लागते. तर मग बनवा तुम्ही पण भाकरी आणि भाजी आणि मला कमेंट्स करून नक्की सांगा.